तर पुढचे 3 दिवस हे कसे असणार आहेत मेगा ब्लॉकचे, पाहूया त्या रिपोर्टमधून.
सेंट्रल रेल्वेच्या प्रवाशांनो, कृपया इकडे लक्ष द्या. गुरुवारी मध्यरात्रीपासून रविवारी दुपारपर्यंत ठाणे आणि CSMT स्थानकावर मेगाब्लॉक घेण्यात येणार आहे. CSMT स्थानकावर 36 तासांचा तर ठाणे स्थानकावर 63 तासांचा ब्लॉक असेल. कसा असणार आहे हा मेगाब्लॉक, त्यासाठी टाइमटेबल पहा आणि मगच तुमचा प्रवास प्लॅन करा. CSMT 24 डब्यांच्या रेल्वे गाड्यांसाठी प्लॅटफॉर्म क्रमांक 10 आणि 11च्या विस्तारीकरणासाठी शुक्रवारपासून 36 तासांचा ब्लॉक असेल. ठाणे स्थानकातही प्लॅटफॉर्म क्रमांक 5 आणि 6च्या रुंदीकरणासाठी शुक्रवारी रात्री 12:30 ते रविवारी दुपारी 3:30 पर्यंत मेगा ब्लॉक असेल. मेल एक्सप्रेस गाड्या दादर, ठाणे, पनवेल, नाशिक आणि पुणे इथं शॉर्ट टर्मिनेट करण्यात येतील. CSMTकडे जाणाऱ्या मेल एक्सप्रेस रेल्वे गाड्या दादरमध्ये 22, ठाण्यात 2, पनवेल 3, पुण्यात 5 आणि नाशिकला 1 शॉर्ट टर्मिनेट केली जाईल. बदल म्हणून CSMT ऐवजी दादरवरून 20 मेल एक्सप्रेस, पनवेलहून 3, पुण्यातून 5 आणि नाशिकहून 1 गाडी सोडण्यात येईल. या मेगा ब्लॉकमुळे लोकलच्या अनेक फेऱ्या रद्द झाल्यात. शुक्रवारी 161 लोकल्स रद्द तर 7 लोकल शॉर्ट टर्मिनेट करण्यात आल्यात. शनिवारी 534 लोकल्स रद्द तर 306 लोकल शॉर्ट टर्मिनेट करण्यात आल्या. रविवारी 235 लोकल्स रद्द तर 131 लोकल शॉर्ट टर्मिनेट करण्यात आल्या. लोकलच्या एकूण 930 फेऱ्या रद्द तर 444 फेऱ्या शॉर्ट टर्मिनेट करण्यात आल्या. मध्य रेल्वेवरच्या मेगाब्लॉकचा परिणाम हार्बर रेल्वेवरही होणार आहे. CSMT ते वडाळा रोड दरम्यान अप आणि डाऊन हार्बर मार्गावर लोकल्स बंद राहतील. CSMT आणि भायखळा दरम्यान अप आणि डाऊन जलद धीम्या मार्गावर लोकल बंद राहतील. लोकलसाठी पहिला ब्लॉक हा ठाणे ते कळवा स्टेशन दरम्यान डाऊन जलद आणि अप धीम्या मार्गावर शुक्रवारी मध्यरात्री 12:30 ते रविवारी 2 जूनच्या दुपारी 3:30 वाजेपर्यंत 63 तासांचा ब्लॉक असेल. लोकलचा दुसरा ब्लॉक CSMT ते भायखळा स्टेशन अप आणि डाऊन धीमा, अप आणि डाऊन जलद मार्गावर असेल. तर लोकलचा तिसरा ब्लॉक CSMT ते वडाळा स्टेशनवर शनिवारी 1 जूनच्या रात्री 12:30 ते रविवारी 2 जून दुपारी 12:30 वाजेपर्यंत असा 36 तासांचा असेल. या मेगा ब्लॉकमुळे मध्य रेल्वेच्या 33 लाख प्रवाशांचे अतोनात हाल होणार आहेत. गुरुवार शुक्रवार दरम्यान CSMT वरून भायखळा आणि वडाळ्यासाठी 30 जादा बसेस सोडण्यात येतील. तर पश्चिम रेल्वेवर मात्र रविवारी मेगा ब्लॉक नसेल. सगळ्या गाड्या सुरळीत चालू राहतील. शक्यतो शुक्रवार ते रविवार वर्क फ्रॉम होम करा अशी सूचनाही मध्य रेल्वेनं केली आहे. घरी राहा, रेल्वेला मेगा ब्लॉक यशस्वी करू द्या आणि वीकेंड एन्जॉय करा. Bureau report, NDTV Marathi.